SP प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटात करण्यात आला.
भीम युवक क्रीडा मंडळ SP प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. यंदाचं हे 6वं वर्ष होतं. या विवाह सोहळ्यात 6 जोडप्यांनी रेशीमगाठ बांधत सोनेरी आयुष्याला सुरुवात केली. विविध मान्यवरांनी या विवाह सोहळ्याचे साक्षीदार झाले. सिद्धेश्वर पानगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समीर पानगळे, सिद्धेश्वर पानगळे यांच्या मार्गदर्शनाखाली तर समीर पानगळे यांच्या नेतृत्वाखाली हा विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, सुधीर खरटमल, सुरेश हसापुरे, जोडभावी पोलीस ठाण्याचे राजेंद्र करणकोट, सुशील बनपट्टे, राजाभाऊ माने, संगीता जोगदंडकर, रमेश होटकर, डॉक्टर शैलेश पाटील, रवी बनसोडे, प्रथमेश कोठे, आनंद चंदनशिवे, शांतीसागर सरवदे, शशिकांत कांबळे, गणेश पुजारी, सुरेश बिद्री, दत्ता सरवदे, राज सलगर, सुहास सावंत, श्रीकांत गायकवाड आदींच्या प्रमुख उपस्थितीत तसंच पदाधिकारी व वराडी मंडळी यांच्या सहकार्यानं हा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
समीर भैया पानगळे यांच्या SP प्रतिष्ठानच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा इथे संपन्न झाला आणि या विवाह सोहळ्यामध्ये 6 जोडप्यांचं लग्न त्यांनी अगदी आपण घरी कशा प्रकारे करतो अगदी उत्साहाने आणि सगळा रुखवत वगैरे देऊन, तर मुलींना तो सगळा रुखवत त्यांनी दिलेला आहे आणि मंगळसूत्रापासून शालूपासून जे एक मुलीचे किंवा एका मुलाचे आपले स्वप्न असतात की अशा प्रकारे आपलं लग्न व्हावं, तर अशा प्रकारे SP प्रतिष्ठानने त्यांच्या स्वप्नांना तर पूर्तता केलीच आहे. त्याचबरोबर त्यांनी समाजामध्ये सुद्धा एक संदेश दिलेला आहे किंवा जे गरीब आहेत यांना सुद्धा त्यांनी एक मदतीचा हात दिलेला आहे. आणि समीर भैया नेहमीच गोरगरिबांसाठी काम करतात आणि हे खूप मोठं पुण्याचं काम आहे, म्हणजे लग्न लावून देणं.